नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीचा टॉपिक पाहणार आहोत जे की आहे क्रियापद, आणि आपण त्याचे प्रकार सुद्धा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. पोलीस भरतीमध्ये दोन ते तीन प्रश्न तुम्हाला याच्यावर विचारतात आणि आपल्याला याचे प्रकार माहीत असणं आवश्यक आहे. तर वेळ न वाया घालवता आपल्या सेशनला सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्रियापदाचा भाग पाहत आहे. क्रियापदाच्या भागामध्ये हे समजून घ्या, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाक्याची आत्मा म्हणजे काय, तर क्रियापद. क्रियापदाशिवाय कोणतंच वाक्य पूर्ण होऊ शकत नाही. म्हणजेच क्रियापद अतिशय महत्त्वाचं पद आहे वाक्यामधील. जर तुम्हाला क्रियापद आणि क्रियापदाचे प्रकार माहीत नसतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण त्याचे प्रकार डिटेल माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, क्रियापद म्हणजे काय सर्वप्रथम समजून घ्या. क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला किंवा मग जातीवाचक शब्दाला आपण क्रियापद म्हणतो. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या जातीवाचक शब्दाला आपण क्रियापद म्हणत असतो. शब्दांच्या जातीमध्ये चौथा प्रकार क्रियापद आहे. आपण नाम पाहिलेला आहे, त्याचे प्रकार पाहिलेले आहे आणि डिटेलमध्ये त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न याच्यावर बनतात आणि वारंवार विचारतात. क्रियापद एकदा तुम्हाला समजलं तर समोरचे टॉपिक तुम्हाला कळू लागतात. म्हणून म्हटलं की अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. क्रियापदाची व्याख्या तर आपण पाहिलेली आहे. क्रियापद म्हणजे काय, तर सर्वप्रथम समजून घ्या. मी एखादं वाक्य देतो. जर मी म्हटलं दोन हजार पंचवीस मध्ये पोलीस भरती निघेल, दोन हजार पंचवीस मध्ये पोलीस भरती निघेल, अशा पद्धतीचं एक वाक्य दिलेलं आहे आणि या वाक्यामध्ये तुम्हाला क्रियापद ओळखायचं आहे. तर या वाक्यामध्ये मी जर असं हे निघेल हा शब्द वाप म्हणजे मी लपवला तर तुम्हाला ओळखता येईल का? दोन हजार पंचवीस मध्ये पोलीस भरती, वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. ओके, वाक्याचा अर्थ पूर्ण होते का? नाही. परंतु मी म्हटलं निघेल, दोन हजार पंचवीस मध्ये पोलीस भरती निघेल, म्हणजेच वाक्याचा आत्मा म्हणजे काय, तर याला म्हणतो आपण क्रियापद. किंवा मग असं म्हटलं आपण की तो अधिकारी झाला, दुसरं वाक्य दिलं, तो अधिकारी झाला, अशा पद्धतीचं वाक्य आहे. तर हे झाला काय? क्रियापद आहे. काय आहे? तो अधिकारी. वाक्याचा अर्थ पूर्ण होतो का? नाही. तर तो अधिकारी झाला, अशा वेळेस तो वाक्याचा अर्थ पूर्ण होत असतो. याला आपण क्रियापद म्हणतो. अरे क्रियापदामध्ये बी एक गोष्ट समजून घ्या की याच्यामध्ये राहतात धातू. धातू म्हणजे काय हे सर्वप्रथम समजून घ्या. तर आपण जे विज्ञानमध्ये धातू पाहतो तो धातू नाही आहे. एखादा शब्द असतो त्याच्यापासून विविध प्रकारचे क्रियापद बनतात, त्याला आपण धातू म्हणतो. मूळ शब्द त्याला काय म्हणतो आपण? मूळ शब्द. जसं की रड हा शब्द आहे, रड आहे की नाही. मग या शब्दापासून वेगवेगळे शब्द बनते, रडणे, रडतो, रडतात, रडला, अशा पद्धतीचे शब्द बनतात, आहे की नाही. त्याच्यानंतर हस हा शब्द घेतला मी, हस जर शब्द घेतला, हा मूळ शब्द आहे. हसतो, हसतात, हसले अशा पद्धतीचे वेगवेगळे शब्द बनतात. याला काय म्हणतो आपण? धातू म्हणत असतो. एवढं समजून घ्या की क्रियापदातील किंवा मग शब्दातील मूळ शब्द त्याला काय म्हणतो आपण? धातू म्हणत असतो. क्रियापदातील मूळ शब्द, ओके, याला आपण धातू म्हणत असतो. आणि या धातूपासून विशेषणही बनते, नामही बनते, ओके, आणि क्रियापद सुद्धा बनत असते, आहे की नाही. पहा, मग याच्यामध्ये हे तर झालं धातूबद्दल माहिती सांगितली. आता जर मी म्हटलं तुम्हाला धातू साधिते काय, धातू साधिते, धातू साधिते काय हे समजून घ्या. तर धातू साधिते धातूपासून बनतात, परंतु एखाद्या शब्दाची ती म्हणजे जसं की मी म्हटलं, आता हे हस शब्द घ्या, पहा समजून घ्या. इथं मी काय म्हटलं, हस हा शब्द घेतलेला आहे आणि मी म्हटलं हसणारा, हसणारा. मग हे पहा, जर मी म्हटलं हसणारा हा शब्द घेतला, मी म्हटलं तो हसणारा मुलगा आहे. कसा आहे तो? हसणारा मुलगा आहे. मग याच्यामध्ये हसणारा जो आहे हा काय धातू साधित आहे, आहे की नाही. याला काय म्हणतो आपण? धातू साधित. मग धातू साधित मध्ये नाम येते, धातू साधित विशेषण येते, आहे की नाही, धातू साधित क्रियापद येते, असे वेगवेगळे येतात. मग याला समजून घ्या की आता जर मी म्हटलं हस या शब्दापासून त्याला नारा हा प्रत्यय लावला, हस या शब्दाला आपण नारा हा प्रत्यय लागला तर त्यावेळेस ते धातू साधित बनते. काय बनते? धातू साधित. क्रियापद राहू शकत नाही हा, हा काय बनते तर धातू साधित बनत असते. एवढं क्लिअर आहे तुम्हाला? जसं की मी म्हटलं धातू साधित, जसं की अजून एखादं वाक्य घ्या, रडणारी मुलगी, रडणारी मुलगी कोणाला लाच आवडत नाही, आवडत नाही, अशा पद्धतीचं वाक्य घेतलं. रडणारी मुलगी कोणालाच आवडत नाही. याच्यातला मूळ शब्द काय आहे? रड. याच्यातला मूळ शब्द काय? रड. परंतु त्याला नारी हा प्रत्यय लावला तर अशा वेळेस हे धातू साधित बनते. परंतु धातू साधित मध्येही तो कोणता प्रकार आहे हेही ओळखता आलं पाहिजे. यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. मी काय म्हटलं? रडणारी, आता हे नाम आहे, आहे की नाही, किंवा विशेषण आहे किंवा मग क्रियापद आहे, हे ओळखायचं कसं? आता हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की हे रडणारी काय आहे. रडणारी मुलगी कोणालाच आवडत नाही, धातुसाधित नाम, धातुसाधित विशेषण, धातुसाधित क्रियापद, अशा पद्धतीचे तीन ऑप्शन दिलेले आहे. ओळखून दाखवा मला काय आहे ते. ओके, इथपर्यंत क्लिअर असेल तुम्हाला, धातू कळालं तुम्हाला, धातू साधित कळालं, त्यानंतर मी क्रियापदही सांगितलं. ओके, एवढं तुम्हाला समजलं असेल तर अजून मी Kriyapadache prakar सांगू इच्छितो तुम्हाला. पहा, Kriyapadache prakar पाहणार आपण. Kriyapadache prakar, पहा, Kriyapadache prakar आपण आता पाहणार. मग क्रियापदाचा पहिलाच प्रकार पडते सकर्मक क्रियापद. कोणते क्रियापद? सकर्मक क्रियापद. सकर्मक क्रियापद. मग सकर्मक क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची गरज असते. वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची गरज असते, त्याला काय म्हणत असतो आपण? सकर्मक क्रियापद. ओके, मग जसं की मी एखादं वाक्य दिलं, राहुल आंबा खातो. राहुल आंबा खातो. खाणारा कोण? राहुल. कर्ता भेटला, बरोबर आहे. मग काय खातो? तर आंबा खातो. काय भेटला आपल्याला? तर कर्म भेटला, आहे की नाही? कर्ता भेटला, कर्म भेटला. खातो काय आहे? क्रियापद आहे. राहुल आंबा, बरोबर आहे, आणि खातो. मग पहा, याच्यामध्ये सकर्मक क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यास राहुल खातो, इथे वाक्याचा अर्थ पूर्ण होत आहे, परंतु राहुल आंबा खातो, इथेही वाक्याचा अर्थ पूर्ण होत आहे. मग याच्यामध्ये कर्म आहे म्हणून याला सकर्मक क्रियापद म्हणतो. याला काय म्हणतो आपण? सकर्मक क्रियापद म्हणत असतो. इथपर्यंत तुम्हाला कळालं असेल की सकर्मक क्रियापद म्हणजे काय, बरोबर आहे. दुसरा प्रकार पाहू आपण, जास्त काही अवघड नाही. आणखी एखादं वाक्य द्यायचं असेल तर मी देऊ शकतो, आहे की नाही? विद्यार्थी विद्यार्थी चित्र काढतात. विद्यार्थी चित्र काढतात. हा दुसरा वाक्य. मग पहा, काढणारे कोण आहे? विद्यार्थी. काढणारे कोण? तर विद्यार्थी. एखादी क्रिया जो करत असतो त्याला आपण कर्ता म्हणत असतो, आहे की नाही? मग इथं क्रिया कोण करत आहे? तर विद्यार्थी करत आहे. काय करत आहे? तर चित्र काढत आहे. मग काढणारं काय, आहे की नाही? याला काय म्हटलं? काय काढलं? तर चित्र काढलं, बरोबर आहे नाही? चित्र काढलं तर हे चित्र काय? कर्म आहे. मग याच्यामध्ये कर्म आहे म्हणून याला आपण काय म्हणतो? सकर्मक क्रियापद. इथपर्यंत क्लिअर आहे. यानंतर आता आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत. दुसरा प्रकार आहे अकर्मक क्रियापद. अकर्मक क्रियापद. अकर्मक क्रियापद पाहण्यापूर्वी तुमच्यात अशी क्षमता असली पाहिजे की तुम्हाला आता दोन हजार पंचवीसचं टार्गेट तुम्ही समोर ठेवलं असेल, दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला वर्दी मिळवायची आहे, बरोबर आहे. मग या दोन हजार पंचवीस मध्ये वर्दी मिळवण्यासाठी तुम्हाला अथक मेहनत आणि श्रम करावा लागेल, बरोबर आहे. मग आपण काय करतो की एक तारखेला ठरवतो की यावर्षी आपण हे करणार, बरोबर आहे. एक जानेवारीला आपण ठरवतो, नवीन संकल्प घेत असतो, परंतु ते संकल्प पूर्ण करण्यासाठी तुम्ही मेहनत करता का? तेवढी मेहनत करता का? मग तुम्ही स्वतःला असा प्रश्न विचारायला पाहिजे की मी याच्यासाठी कॅपेबल आहो का? जो बी तुमचा ध्येय आहे, जो बी तुमचा उद्देश आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कॅपेबल आहात का? हे सर्वप्रथम स्वतःला प्रश्न डेली विचारायचा, त्यानंतर त्या मार्गावर चालण्याचा पूर्णपणे प्रयत्न करायचा. फक्त सहा महिने लागतात, सहा महिन्यामध्ये तुम्ही पूर्ण ट्रेन होता आणि त्यानंतर तुम्हाला जसं वाटलं की पॉझिटिव्ह थिंकिंग आपल्या आजूबाजूला फिरत राहते आणि पॉझिटिव्ह थिंकिंग आली तर माणसाला सक्सेस शंभर टक्के मिळते. चला तर मग आता अकर्मक क्रियापद पाहू. अकर्मक क्रियापदामध्ये पहा, वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची गरज नसते, त्याला काय म्हणत असतो आपण? अकर्मक क्रियापद. कर्माची गरज नसते, एवढ्या वाक्याने समजते. हे पहा, इथं जर मी म्हटलं सकर्मक क्रियापद तर याच्यामध्ये कर्म असते, वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यास कर्माची गरज असते, त्याला सकर्मक क्रियापद म्हणतो. कर्माची गरज नसते, ज्या वाक्यात कर्म गरज नसते तरी वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, त्याला काय म्हणत असतो आपण? अकर्मक क्रियापद, आहे की नाही? मग अशा पद्धतीने शिकायचं, एवढा शॉर्टकट अभ्यास करायचा विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला पूर्णपणे समजलं पाहिजे. एवढं जरी मी लिहिलं तरी मला समजून जाते की अशा पद्धतीनं आहे, एवढं जरी मी लिहिलं तरी समजून जाते की अशा पद्धतीनं आपल्याला अभ्यास करायचा आहे. सकर्मक क्रियापद कर्माची गरज असते, अकर्मक क्रियापद कर्माची गरज नसते. ओके, मग पहा याच्यामध्ये जर मी म्हटलं रस्त्याने चालतात, ते रस्त्याने चालतात, मग आपल्याला कर्म ओळखायचं मी आत्ता सांगितलेलं आहे कशा पद्धतीने. चालणारे कोण? ते. हे भेटलं आपल्याला कर्ता. चालणारे कोण आहे? तर ते. काय चालतात? कुठं आपल्याला उत्तर मिळालं का? नाही. काय चालतात म्हटल्यावर आपल्याला इथं उत्तर मिळालं नाही आहे, म्हणून याच्यामध्ये कर्म नाही, परंतु वाक्याचा अर्थ इथं पूर्ण झालेला आहे, म्हणून आपण काय म्हणतो असतो याला अकर्मक क्रियापद. ओके, आणखी एखादं वाक्य पहा, दुसरं वाक्य पाहू आपण. जर मी म्हटलं ती मोठ्याने हसली, ती मोठ्याने हसली, मग याच्यामध्ये ती मोठ्याने हसली अशा पद्धतीने जर मी म्हटलं तर हे ती मोठ्याने हसली काय आहे? तर याच्यामध्ये हसणारी कोण? ती. हसणारी कोण? ती. इथं आपल्याला कर्ता भेटला, परंतु काय हसली वाक्याचं उत्तर भेटत आहे का आपल्याला? नाही. मग याच्यामध्ये तरीही वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे, म्हणून याला काय म्हणत असतो आपण? अकर्मक क्रियापद. विद्यार्थी मित्रांनो, एवढा पार्ट तुम्हाला समजला असेल. आता आपण समोरच्या पार्टकडे जाऊया. आता आपण क्रियापदाचा समोरचा प्रकार पाहणार आहोत, तिसऱ्या क्रमांकाचा प्रकार. ओके, या प्रकारामध्ये समजून घ्या की कशा पद्धतीने आपल्याला प्रत्यक्ष कर्म ओळखायचा आहे, अप्रत्यक्ष कर्म ओळखायचा आहे. तर हे सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला शिकवत आहे. तिसरा प्रकार आहे द्विकर्मक. द्विकर्मक क्रियापद. द्विकर्मक क्रियापदामध्ये दोन कर्म असतात. किती कर्म असतात? दोन कर्म असतात. मग दोन कर्म असतात कोणते? ओके, वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आपण दोन कर्म घेत असतो, त्यावेळेस त्याला द्विकर्मक म्हणतात. आणि दोन कर्म समजून घ्या काय आहे. तर पहिला कर्म इथं लिहितो, दुसरा कर्म इथं लिहितो. समजून घ्या की पहिला कर्म काय आहे, तर आपण त्याला म्हणत असतो प्रत्यक्ष कर्म, प्रत्यक्ष कर्म. आणि दुसरा आहे अप्रत्यक्ष कर्म. पहा, प्रत्यक्ष कर्म काय आहे आणि अप्रत्यक्ष कर्म काय आहे, सरळ सरळ गोष्ट आहे, समजून घ्या. एवढी जरी डायग्राम काढली तरी तुम्ही प्रत्यक्ष कर्म ओळखू शकता. प्रत्यक्ष कर्म म्हणजे काय होते पहा, तर जी गोष्ट निर्जीव असते, कर्माच्या जागेवर वापरतो, निर्जीव, निर्जीव असते आणि ही सजीव असते, बस एवढं समजून घ्या. ही सजीव असते आणि ती निर्जीव असते. जसं की आता एखादं वाक्य मी दिलं तुम्हाला, निर्जीव आणि सजीव मध्ये एखादं वाक्य देतो. पहा, शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांना उदाहरण देतात, उदाहरण देतात.
पहा याच्यामध्ये किती कर्म आहे सर्वप्रथम आपण समजून घेऊया. शिक्षक विद्यार्थ्यांना उदाहरण देतात. मग यामध्ये दे शिक्षक काय म्हणजे आता उदाहरण देणारे कोण आहे अशा पद्धतीने प्रश्न विचारला तर शिक्षक आहे. हे काय करतात आहे की नाही? शिक्षक काय आहे तर मग करता आहे. काय करतात तर विद्यार्थ्यांना, कोणाला तर विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांना काय देतात तर विद्यार्थ्यांना ते उदाहरण देतात. मग हा एक कर्म झाला, कर्म पहिला कर्म, ओके. आणि हा काय देतात तर उदाहरण देतात आहे की नाही. हा दुसरा कर्म, कर्म क्रमांक दोन, ओके. मग याच्यामध्ये दोन कर्म आहेत, कर्ता आहे, दोन कर्म आणि हे क्रियापद, बरोबर आहे. काय इथं वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. शिक्षक विद्यार्थ्यांना उदाहरण, म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे की याच्यामध्ये क्रियापद अतिशय महत्वाचं आहे. मग याच्यामध्ये पहा प्रत्यक्ष कर्म कोणता आहे, अप्रत्यक्ष कर्म कोणता आहे तुम्हाला आता सहज पद्धतीने ओळखता येते. विद्यार्थी कसे आहेत? सजीव आहे, म्हणून ते कसे आहे? अप्रत्यक्ष कर्म. विद्यार्थी कसे आहे? सजीव आहे, म्हणून ते अप्रत्यक्ष कर्म आहे. आणि उदाहरण आपल्याला डोळ्यानं दिसत नाही, बरोबर आहे, किंवा मग ते निर्जीव पद्धतीत आहे. मग याला काय म्हणतो आपण? अप्रत्यक्ष कर्म. जर हे नाही समजलं असेल तर आणखी दुसरं पाहूया उदाहरण. पहा, आणखी एखादं उदाहरण घेऊ. जर मी म्हटलं राजा राजा शिपायाला शिपायाला बक्षीस देतात. राजा देणारा कोण तर राजा, आहे की नाही? हा झाला कर्ता. मग कर्म हा एक आहे, शिपायाला कोणाला देतात तर शिपायाला. आणि इथं पहा बक्षीस काय देतात तर बक्षीस देतात, बरोबर आहे. मग इथं दोन कर्म आहे, यापैकी तुम्हाला जर विचारलं की प्रत्यक्ष कर्म कोणता आहे आणि अप्रत्यक्ष कर्म कोणता आहे तुम्हाला सांगता आला पाहिजे. हा व्यक्तिवाचक आहे, व्यक्तिवाचक आहे किंवा सजीव आहे असं समजलं तरी चालते. सजीव असल्यामुळे हे अप्रत्यक्ष कर्म आहे. आणि हे जे आहे बक्षीस, बक्षीस निर्जीव गोष्ट आहे, हे आहे प्रत्यक्ष कर्म. इथे तुम्हाला प्रत्यक्ष कर्म अप्रत्यक्ष कर्म डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि सहज तुम्ही चुटकी वाजवल्यावर ओळखू शकता. काहीही डिटेलमध्ये अभ्यास करण्याचं काम नाही. मराठीला अशा पद्धतीने जरी तुम्ही अभ्यास केला तर तुमची एकही कन्सेप्ट चुकणार नाही. मी कन्सेप्ट पूर्णपणे डिटेलमध्ये सांगत असतो, म्हणून म्हटलं की हे समजून घ्या मी काय शिकवत आहे. ओके. त्यानंतरचा जर आपण प्रकार पाहतो म्हटलं तर संयुक्त क्रियापद समोरचा प्रकार, त्या क्रमांकाचा संयुक्त क्रियापद.
संयुक्त क्रियापद म्हणजे काय तर समजून घ्या. वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी एखादी एखादा क्रियापद अपूर्ण असतो. वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी एखादा क्रियापद अपूर्ण असतो, त्याला सहाय्य घ्यावं लागते दुसऱ्या क्रियापदाचं. त्याला काय करावं लागते? वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी सहाय्य घ्यावं लागते दुसऱ्या क्रियापदाचं. मग त्याला काय म्हणतो आपण? त्यानंतर त्याला आपण म्हणतो की संयुक्त क्रियापद. मग संयुक्त क्रियापद म्हणजे काय समजलं असेल तुम्हाला. मग जसं की धातू साधित, धातू साधित ओके प्लस धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद, यक क्रियापद बरोबर संयुक्त क्रियापद, संयुक्त क्रियापद. हा धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद म्हणजेच काय होते? संयुक्त क्रियापद. जर उदाहरण दिले तर अतिशय डिटेलमध्ये तुम्हाला समजून जाईल. पहा कशा पद्धतीने उदाहरण. जर मी म्हटलं तो निबंध लिहून टाक, तो निबंध लिहून टाक किंवा मग तो निबंध लिहून दाखव. पहा इथं मी याच्यामध्ये दोन क्रियापद आहे, एक टाक आहे, एक लिहून आहे. ओके, दोन क्रियापद आहे. जर मी या टाकला लपवलं, जसं की तो निबंध लिहून, वाक्याचा अर्थ पूर्ण होत आहे का? नाही. याच्यातला मूळ शब्द कोणता आहे? लिह. कोणता आहे? मूळ शब्द आहे लिह आणि त्याला उनहून प्रत्यय लागला, लिहून, आहे की नाही? मग अशा वेळेस प्रत्यय लागला तर ते धातू साधित बनते. काय बनते? धातू साधित. आणि त्याला वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या क्रियापदाला सहाय्यक सहाय्य घ्यावं लागते वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी. मग याला काय म्हणतो आपण? यालाच आपण म्हणत असतो की संयुक्त क्रियापद. तो निबंध लिहून, आता पहा तो निबंध लिहून वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, परंतु मी हे टाक शब्द दाखवला, तो निबंध लिहून टाक, अशा वेळेस काय झालं ते तर तो संयुक्त क्रियापद झाला. आणखी एखादं उदाहरण, दुसरं उदाहरण इकडे पाहू. जर मी म्हटलं त्याने अभ्यास करून पाहिले, त्याने अभ्यास करून पाहिले, मग पहा करून काय आहे? क्रियापदच आहे, करतो, करतात, करते, आहे की नाही. मग मूळ धातू आहे कर, याच्यातला मूळ धातू काय आहे? कर आहे. मग हा जर कर मूळ धातू आहे त्याला आपण उन्हून प्रत्यय लावला, उन्हूनच प्रत्यय लागते असं नाही, जसं की हसणारा, हसणारी आपण पाहिलं ना, अशा पद्धतीने. मग त्याने अभ्यास करून पाहिले, आहे की नाही, अभ्यास करून पाहिले परंतु तो तिथं सक्सेस नाही झाला. रिझन काय आहे? त्याने अभ्यास परफेक्ट नाही केला, आहे की नाही. अशा पद्धतीने रिझन निघते. पहा, त्याने अभ्यास करून पाहिले, आहे की नाही. मग पहा इथं पाहिले काय आहे तर क्रियापद आहे. मग असं जर मी पाहिलेलं लपवलं, त्याने अभ्यास करून, वाक्याचा अर्थ पूर्ण होत आहे का? नाही होत, आहे की नाही. मग याला काय म्हणतो आपण? संयुक्त क्रियापद म्हणत असतो. आता समोरचा प्रकार आपण पाहूया, त्याला आपण म्हणतो सिद्ध क्रियापद. पाचवा क्रमांकाचा काय आहे? सिद्ध क्रियापद. सिद्ध क्रियापद मूळ धातूपासून बनणाऱ्या क्रियापदाला सिद्ध क्रियापद असं म्हणत असतो. मूळ धातूपासून बनणाऱ्या क्रियापदाला सिद्ध क्रियापद म्हणतो, है की नाही. मूळ धातूपासून बनते एवढं जरी लिहिलं तरी समजते. मूळ धातू पासून बनते मूळ क्रियापद. पहा, सिद्ध क्रियापद कसे बनते तर मूळ धातूपासून बनते. मूळ धातू मी तुम्हाला शिकवलेला आहे, जसं की कर, करतो, आहे की नाही, करतात, करेल, अशा पद्धतीने वेगवेगळे शब्द तयार होतात. हस, हसतो, हसेल, आहे की नाही, अशा पद्धतीने वेगवेगळे शब्द तयार होतात. त्याला काय म्हणत असतो आपण? सिद्ध क्रियापद म्हणत असतो. मग पहा, जसं की ते अभ्यास करतात, ते अभ्यास करतात. मग याच्यातला कर काय आहे? मूळ शब्द आहे, त्याला तात प्रत्यय लागला, याला काय म्हणतो आपण? सिद्ध क्रियापद म्हणत असतो. दुसरं एखादं उदाहरण पाहू. दुसरं उदाहरण जर घेतलं आपण तर जसं की तो बाहुला हसतो, तो बाहुला हसतो. मग याच्यामधला हसतो काय आहे तर मूळ शब्द, तो बाहुला हसतो. मग याच्यातला मूळ शब्द आहे हस आणि त्याच्यापासून तयार होते हसतो. कोणता तयार शब्द होते? हसतो. याला काय म्हणतो आपण? सिद्ध क्रियापद म्हणत असतो. मूळ धातूपासून तयार होणाऱ्या क्रियापदाला सिद्ध क्रियापद म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. समोर आपण याचे दुसरे प्रकार पाहूया. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये आणखी चांगल्या पद्धतीने एक्सप्लेनेशन घेऊन. ओके, भेटूया, धन्यवाद.